Rahaupdatenews.
विकासासोबतच अध्यात्म, मनोरंजन आणि सांस्कृतिक वारसा टिकवून ठेवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध: आमदार मंगेश चव्हाण. चाळीसगावचा एकदंत महोत्सव सलग सातव्या वर्षी उत्साहात संपन्न. आमदार मंगेश चव्हाण यांच्या संकल्पनेतून गेल्या 10 दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, चाळीसगाव येथे एकदंत महोत्सव 2025 मोठ्या भक्तिभावाने, उत्साहाने आणि प्रेमाने संपन्न झाला. प्रत्येक दिवशी हजारो भाविक, रसिक, महिला, पुरुष, बालक, युवा या महोत्सवाला भेट देत होते. 50,000हून अधिक भाविकांनी या 10 दिवसात महोत्सवाला दिलेला प्रतिसाद दिलाय. अनंत चतुर्दशीला लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातून या महोत्सवाची सांगता झाली. यात चाळीसगावच्या वंदनाताई देविदास पाटे या प्रथम बक्षीस म्हणून इलेक्ट्रॉनिक स्कूटर जिंकून मानकरी ठरल्या. तसेच लकी ड्रॉद्वारे निवडलेल्या 100 महिलांना आकर्षक बक्षिसे, तर लकी ड्रॉमध्ये सहभागी झालेल्या 12,000 महिलांना गृहोपयोगी भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. हजारो लाडक्या बहिणींच्या उपस्थितीमुळे संपूर्ण चाळीसगाव यात्रेच्या स्वरूपात न्हावून निघाले. या 10 दिवसात शाहिरी, पोवाडे, लोकगीतांचे बहारदार कार्यक्रम, कीर्तन आणि कानबाई मातेचे जागरण व्याख्यान, अहिराणी खानदेशी धमाका, मुलांसाठी डान्स स्पर्धा, नाटक, हिंदी मराठी गीतांचा सदाबहार कार्यक्रम असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रत्येक कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. सदर महोत्सव यशस्वी करण्यासाठी गेल्या महिनाभरापासून भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवनेरी फाउंडेशनचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.